आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यातला आता उद्या दुसरा गुरुवार आहे, त्यामुळे हा उपाय सगळ्यांनी करा. हा उपाय तुम्हाला उद्या करणं शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्यामधल्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही करू शकता किंवा गुरुवारी शक्य नसेल तर तुम्ही इतर दिवशी करू शकता, काहीही हरकत नाही. पण आवर्जून हा उपाय करा, शक्य असेल तर गुरुवारी करण्याचा प्रयत्न करा. बघा, मार्गशीर्ष गुरुवार जो असतो तो भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित असतो. बृहस्पतिवार म्हणजेच गुरुवार हा विष्णूंना समर्पित आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे या मार्गशीर्षमधल्या गुरुवारी आपण माता लक्ष्मीची सेवा करतो आणि त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायला विसरायचं नाही. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते तिथेच माता लक्ष्मी अखंड वास करते. त्याचबरोबर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून तुळशीची सेवा करायची आहे. तुळशी म्हणजेच माता लक्ष्मीचं ते रूप आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीची मनोभावे सेवा केली जाते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते आणि त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी भरभराट ही नांदते. त्यामुळे बघा, जरी आत्तापर्यंत तुम्हाला माहीत नसेल तुळशीची सेवा करायची तर तुम्ही अवश्य तुळशीची सेवा करा. तुळशीची सेवा म्हणजे काय, तर तुळशीला पाणी अर्पण करणे, त्याचबरोबर एक दिवा तुळशीसमोर लावणे, सकाळ संध्याकाळ लावणे. सकाळी शक्य नसेल तरी देखील तुम्ही संध्याकाळी अवश्य तुळशी समोर दिवा हा लावायचा आहे. तुळशीसमोर कधीच अंधार ठेवायचा नाही, कारण बघा तुळस जी आहे ती आपल्या घरावर येणारी सगळी संकटं स्वतःवर घेते आणि आपल्याला संकेत देत असते. बघा, बऱ्याच वेळेला असं दिसतं की तुळस सुकलेली आहे, म्हणजेच काय, तर आपल्या घरावर एखादं संकट किंवा अडचण येणार असेल तर तुळस तशी संकेत देत असते. या उलट जर तुळस बहरलेली टवटवीत असेल तर आपल्या घरामध्ये लवकरच काहीतरी शुभवार्ता येणार आहे, काहीतरी चांगलं होणार आहे याचा तो संकेत असतो. त्यामुळे बघा, तुळशीची आपल्याला जमेल तशी सेवा करायची आहे. सकाळी जरी तुम्हाला दिवा लावणं शक्य नसेल तुळशीसमोर तरी देखील तुम्ही तुळशीसमोर एक धूप तरी लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे किंवा तुम्ही कापूर जाळू शकता. याच्यापैकी काहीही तुम्ही करू शकता. शक्य असेल तर दिवा लावू शकता. संध्याकाळी मात्र आपल्याला दिवा आवर्जून तुळशीसमोर लावायचा आहे. हे तुम्ही बघा, आता मार्गशीर्ष महिना चालूच आहे. या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वतःला अशी सवय लावून घ्या की रोज संध्याकाळी अशा प्रकारे तुळशीसमोर एक दिवा लावा, धूप लावा. बघा घरामध्ये किती प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा येते हे तुम्हाला स्वतःला दिसून येईल. तर बघा, आजचा जो उपाय आहे तो अत्यंत प्रभावी आहे. तुळशीला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे आणि ती कशी अर्पण करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हा उपाय आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही शक्यतो गुरुवारी करा. तुम्हाला गुरुवारी नाहीच जमत आहे तर तुम्ही कुठल्याही दिवशी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करू शकता किंवा कधीही तुम्हाला वेळ असेल तेव्हा आवर्जून करा हा उपाय. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करण्याला का एवढं महत्त्व आहे, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण आपल्या घरामध्ये दर गुरुवारी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो, तिची सेवा करत असतो. म्हणजेच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा सूक्ष्म वास हा असतो, दैवी तत्व जागृत असतं. त्यामुळे बघा, अवश्य या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जर आर्थिक समस्या खूप असतील, पैसा येतोय पण तो टिकत नाही किंवा पैसा येतच नाही किंवा कर्ज झालेलं आहे, अनेक आर्थिक समस्या तुम्हाला आहेत, तर तुम्ही आवर्जून हा उपाय करा. किंवा घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यावं, त्याचबरोबर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर व्हावी, आपल्या घराला झालेले नजरदोष किंवा जे काही पितृदोष असतील ते दूर व्हावेत आणि आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती व्हावी, यासाठी अवश्य हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, हा उपाय तुम्हाला शक्यतो गुरुवारी करायचा आहे. मग तुम्ही सकाळी करा किंवा दुपारी करा, चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, एक चपाती घ्यायची आहे, त्याचबरोबर गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि भिजवलेली चणा डाळ घ्यायची आहे. बघा, चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ जी असते त्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे आपल्याला चणा डाळीचा वापर अवश्य करायचा आहे. किंवा चणा डाळ नसेल तर जे फुटाणे असतात ते तुम्ही घ्यायचे आहेत आणि हे घेऊन आपल्याला गोशाळेमध्ये जायचं आहे. जिथे कुठे गायी असतात तिथे आपल्याला जायचं आहे. प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये गोशाळा असतात, तिथे आपल्याला जायचं आहे हे घेऊन आणि गाईला आपल्याला अशा प्रकारे गूळ, चपाती आणि ही भिजवलेली चणा डाळ खाऊ घालायची आहे. आता बघा, जर तुम्हाला हे सगळं नेणं शक्य नाही आहे किंवा तुम्हाला वेळ नाही आहे तर तुम्ही काय करू शकता, फक्त फुटाणे न्या किंवा मग तुम्ही केळी जी आहेत ती केळी न्या किंवा फक्त गूळ न्या तरी चालेल. जे तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही न्यायचं आहे. यापैकी तुम्हाला शक्य नाही आहे काही, फक्त केळी नेली तरी चालेल. तर आपल्याला अशा प्रकारे हे गाईला खाऊ घालायचं आहे तिथे गेल्यानंतर. आणि गाईला खाऊ घातल्यानंतर ते तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे ते गाईला बोलून दाखवायचे आहे. किंवा एखादी इच्छा आहे तुमची, तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे किंवा लग्न जमत नाही आहे, संतती प्राप्ती होत नाही आहे किंवा घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहेत, नवरा बायकोंच्या नात्यामध्ये अडचणी येत आहेत, ते तुम्हाला बोलून दाखवायचं आहे.
तर अशा प्रकारे इच्छा तुमची जी आहे ती बोलून दाखवायची आहे. माझ्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर यावे, मुलाबाळांची, पतीची प्रगती व्हावी अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर गाय जिथे बसलेली आहे तर तिथली तुम्हाला थोडी माती घ्यायची आहे. गाईच्या पायाखालची किंवा जिथे बसलेली आहे गाय तिथली माती घ्यायची आहे. तुमच्या घराजवळ गाय येते तर तुम्ही हे त्या गाईला खाऊ घालू शकता आणि जिथे गाय उभी आहे तिथली माती नंतर तुम्हाला घ्यायची आहे. ही माती घेऊन तुम्हाला तुमच्या घरी यायचं आहे. त्यानंतर बघा, तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे आणि ही माती तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. तुळशीमध्ये तुम्हाला गाईच्या चरणाखालची माती किंवा गाई जिथे बसलेली होती ती माती आपण आणलेली आहे ती तुम्हाला तुळशीमध्ये टाकायची आहे. आणि ही माती टाकल्यानंतर तुम्हाला पुन्हा 11 चिमूट हळद घ्यायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत हळद अर्पण करायची आहे आधी तुळशीला. त्यानंतर तुम्हाला कच्चं दूध घ्यायचं आहे. चांदीची वाटी असेल तर चांदीच्या वाटीतून तुम्हाला हे दूध त्या तुळशीला अर्पण करायचं आहे किंवा स्टीलची वाटी घ्यायची आहे, त्यातून हे दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. हात जोडायचे आहेत आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि माझ्या घरामध्ये नेहमी अखंड माता लक्ष्मीने वास करावा, माझ्या घरामध्ये नेहमी एकोपा असावा, सुख समृद्धी प्रेम सगळ्यांमध्ये असावे, आरोग्य सगळ्यांना मिळावे, माझ्या मुलांची पतीची प्रगती व्हावी, माझ्या आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात आणि मला येणारं वर्ष सुखाचं जावं आणि दिवसेंदिवस आमची प्रगती व्हावी अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे किंवा तुमची एखादी काही इच्छा असेल ती पण तुम्हाला बोलून दाखवायची आहे. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. जेव्हा आपण गाईच्या चरणाखालची माती या तुळशीमध्ये आपल्या मिसळतो तेव्हा आपल्या घराला कुठल्याच प्रकारचा नजरदोष होत नाही किंवा जे काही दोष आपल्या घराला लागलेले असतात ते दूर होतात किंवा जे काही भांडण तंटे वाढलेले असतात आपल्या घरामध्ये, नकारात्मक ऊर्जा आहेत तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. नेहमी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढते आणि आपले आर्थिक प्रॉब्लेम जे आहेत ते बऱ्यापैकी दूर होतात आणि नवीन नवीन तुम्हाला काही चांगले मार्ग पण मिळतात. त्यामुळे सगळ्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये शक्यतो गुरुवारी हा उपाय करा. हा उपाय स्त्री, पुरुष किंवा घरातील कुठलेही सदस्य करू शकतात.